Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा Sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
कवठे महांकाळजवळ पोलिसांच्या कारवाईत अवैध गुटख्यासहित 23,39,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कवठेमहांकाळ ते नांगोळे रस्त्यावर Maharashtra शासनाने बंदी घातलेला गुटखा घेऊन जात असताना उपविभागीय पोलीस अधिकारी jath विभाग सचिन थोरबोले यांच्या पथकाने कारवाई करून विमल पान मसाला व रजनीगंधा पान मसाला असा गाडीसह एकूण 23,39,252 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रशांत राजेंद्र गोडसे, वय 28, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा याला अटक केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल ऐवळे यांना बातमी मिळाली की कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नांगोळे येथे एक इसम टेम्पो क्रमांक MH 10 CR 7545 गाडी घेऊन Maharashtra सरकारने बंदी घातलेला गुटखा घेऊन जाणार असल्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने कवठेमहांकाळ ते नांगोळा फाटा जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर टेम्पो येताना दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास थांबवून टेम्पोच्या पाठीमागील हौद्यात पाहणी केली असता Maharashtra शासनाने बंदी घातलेला जीवितास हानिकारक तंबाखूजन्य पदार्थ विमल पान मसाला व रजनीगंधा पान मसाला असा पोत्यामध्ये भरलेला टेम्पोसहित 23,39,252 रुपयांचा माल पोलिसांना मिळून आला. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी jath उपविभाग सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, पोलीस उपनिरीक्षक Uday Kulkarni, police head constable Appaso Hakke, Parmeshwar Aivale, Santosh Chavan, Swapnil Patil, Hanumant Shingade यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.